बेपत्ता महिलेचा मृतदेह पंचगंगा नदीपात्रात आढळला. कोल्हापूर येथील शुक्रवार पेठ परिसरात असलेल्या धनवडे गल्ली येथे राहत असलेल्या सौ कल्पना महेश ओतारी, वयवर्ष 46, या मनोरुग्ण असून रविवार दिनांक 13 जुलै 2025पासून राहत असलेल्या घरातून कोणालाही न सांगता निघून गेल्या होत्या. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्या मिळून न आल्याने नातेवाईकांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. आज मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 रोजी दुपारी 12च्या सुमारास कसबा बावडा येथे असलेल्या राजाराम बंधारा येथील पंचगंगा नदीपात्रात पाण्यात बुडाल्याने त्यांना बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1369 सपकाळ यांनी केला. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.